आज महात्मा फुले कृषी विद्यापीठ संचलित कृषी विज्ञान केंद्र मोहोळ यांच्या विद्यमानानं शेतकरी मेळावा आयोजित करण्यात आला एकोणतीस मे ते बारा जनजागृती कार्यक्रम व खरीप हंगामाच्या पूर्वतयारीच्या अनुषंगानं कृषी विद्यापीठ व राष्ट्रीय संशोधन केंद्र यांनी विकसित केलेले कृषी तंत्रज्ञान शेतकऱ्यांच्या दारी पोहोचवण्याकरता महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी अंतर्गत कृषी विज्ञान केंद्र मोहोळ कृषी विभाग महाराष्ट्र राज्य राष्ट्रीय डाळिंब संशोधन केंद्र यांच्या संयुक्त विद्यमानानं सोलापूर जिल्ह्यामधील सहा तालुक्यातील नव्वद गावांमध्ये ही योजना राबवण्यात आले आणि या योजनेचा समारोप समारंभ मोहोळ तालुक्यातील सावळेश्वर या गावात मोहोळ विधानसभा मतदारसंघाचे आमदार राजू खरे यांच्या अध्यक्षतेखाली शेतकरी मेळावा संपन्न झाला या मेळाव्यासाठी कृषी विभागाचे जिल्हाध्यक्ष शुक्राचार्य भोसले प्रकल्प संचालक डॉक्टर कांतप्पा खोत तालुका कृषी अधिकारी हर्षद निगडे यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला प्रथमतः आमदार राजू खरे यांचं आगमन झाल्यानंतर क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार घालून दीप प्र प्रमुख शेतकऱ्यांच्याही हस्ते करण्यात आलं यानंतर आमदार राजू खरे यांचा यथोचित या सन्मान करत मोहोळ तालुक्यातील प्रगतशील उत्पादनशील शेतकऱ्यांचा देखील यावेळी कृषी विभागाच्या वतीनं आमदार राजू खरे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला तर आमदार राजू खरे यांच्या आमदार निधीतून दहा लाख रुपयांचा निधी रस्त्याच्या खडीकरणासाठी दिल्याबद्दल उपस्थित ग्रामस्थांच्या वतीनं आमदार राजू खरे यांचा सत्कार करण्यात आला तंत्रज्ञान जगतात पिकांना फवारणीसाठी शेतकऱ्यांनी आपल्या पाठीवर ओझे न बाळगता आता ड्रोनद्वारे फवारणीचे प्रात्यक्षिक आमदार राजू खरे यांच्या शुभस्ते करण्यात आलं यावेळी या भागातील उपस्थित शेतकऱ्यांसमोर ड्रोन फवारणीच प्रात्यक्षिक केल्याबद्दल त्यांच्या चेहऱ्यावर वेगळा आनंद दिसून आला या शेतकरी मेळाव्यासाठी शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते कृषी विज्ञान केंद्र विकसित कृषी संकल्प अभियान दोन हजार पाच या अभियानाचा समारोप समारंभ आपल्या सावळेश्वर गावामध्ये होत असताना उपस्थित सर्व शेतकरी बांधव मंचावर उपस्थित असणारे सर्व कृषी विभागाचे रामचंद्र माय वचाप्पा खोत बसवराज रायगोंड डॉक्टर पिंती रायगोंड विशाल वैराकर डॉक्टर स्वाती कदम डॉक्टर के आर वळकुंडे डॉक्टर विशाल वैराकर उपस्थित आता नुकतर ज्यांनी चांगल्या पद्धतीचं आप प्रोडक्ट आपल्यासमोर सादर केलं ते या तालुक्यातील प्रगतशील शेतकरी राजकुमारजी आतकरे शिवसेनेचे जिल्हाप्रमुख चनराजी चवरे नितीन सोनटक्के शशिकांतजी गावडे प्रगतशील शेतकरी समाधान शेंडगे माझे सहकारी व मित्र व या विभागाचे सर्कल प्रकाशजी धवळी दळवे प्रगतशील बागायतदार राहुलजी व्यवहारे प्रगतशील बागायतदार महेश हावळे युवराज ढेरे माझे मित्र नारायणराव ने, कृषी संचालक सहाय्यक शिंदे मॅडम पत्रकार बंधू व उपस्थित सर्व शेतकरी आज अत्यंत शेतकऱ्याच्या जीवनामध्ये अमुकला अमुल बदल करणारा हा कार्यक्रम आपल्या या सावळेश्वर गावामध्ये साजरा होत असताना माझ्या मनाला प्रचंड असा आनंद झाला भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि या देशातली जवळजवळ सत्तर टक्के भूभाग हा या शेतकऱ्याच्या निगडीत आपला बांधव मी नेहमी आमच्या भाषणामध्ये माझ्या म्हणायचो की शेतकऱ्याला जर पाणी दिलं आणि शेतकऱ्याला जर रस्ता दिला तर या जगामध्ये शेतकऱ्यासारखा सुखी माणूस कोणीच नाही आणि मग या तालुक्यामध्ये काम करत असताना शेतकरी त्याच्या बांधावरून गावात आला पाहिजे आणि गावामधून तो तालुक्यामध्ये आला पाहिजे म्हणून गेल्या तीन चार वर्षामध्ये प्रचंड जास्त मोठ्या प्रमाणामध्ये रस्त्याचं काम करण्याचं मी एक सामाजिक काम केलं मी आमदार म्हणून पदावर नव्हतो आणि ज्या वेळेला पाण्याच्या बाबतीमध्ये मी ज्यावेळी आमदार झालो त्यावेळी या राज्याचे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री आदरणीय जे दादा आदरणीय माझे नेते एकनाथरावजी साहेबांना भेटून आष्टी उपचार सिंचन योजनेसाठी या शेतकऱ्यांच्या ज्या जमिनी त्या कॅनलमध्ये गेल्या होत्या त्या जमिनीच्या भूसंपादनासाठी ताबडतोब चाळीस कोटी रुपयाचा निधी आमदार झाल्यानंतरनं चार महिन्यामध्ये में आणला मला सांगण्याचा उद्देश एवढाच आहे की आज देशामध्ये आपण पाहताय कि बच्चू कडो उपोषणाला बसलेले आहेत एक विदारक चित्र या महाराष्ट्रामध्ये चार वेळेला ते आमदार होते यावेळेला त्यांचा पराभव झाला निवडणुकीमध्ये हार जी ती होत असते परंतु हमेशा शेतकऱ्याच्या प्रश्नावरती लढणारा एक लढवया आज त्या विदर्भाच्या भूमीवरती सर्व शेतकऱ्यांसाठी उपोषणाला बसलेले आहेत आज चौथा दिवस आहे एकीकडे एक विदर्भामध्ये ते चित्र पाहायला मिळतंय आणि एकीकड हे अभियानाचा समारोप आपल्या तालुक्यामध्ये होतोय आणि मी आमदार म्हणून या कार्यक्रमाला का हजर राहण्याचं भाग्य मला मिळालं बांधवांनो सरकारला विनंती करू वेळ पडली तर दोन हात करण्याची मी तयारी आहे तर या तालुक्यामध्ये दादागिरी दडपशाही तानाशाही झुंडशाही जुगारोळ वीस नोव्हेंबरला मतदान झालं आणि तेवीस नोव्हेंबरला एक सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत या तालुक्यातील मायबाप जनतेनी मला निवडून दिलं माझी बांधिलकी आहे प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांनी मतदान केलं जात पात धर्माच्या जा पलीकडे जाऊन जवळजवळ एकतीस हजार मतांनी माझा विजय झाला ज्या वेळेला मी मोहळवरून सोलापूरला जातो त्यावेळेला आपल्या आप कृषी विभागाची जी एकशे दहा एकर जमीन आहे या जमिनीमध्ये एक जे संशोधन आहे या संशोधनामध्ये आपल्याला बदल करावा लागेल हा शेतकरी आपण सत्तर गावामधून हे अभियान राबवलं गेले पंधरा दिवस झाला आपण अभियानाच्या माध्यमातून शेतकऱ्यांची जनजागृती करताय परंतु कार्यक्रमाच्या आपल्याला अस्वस्थ करतो आणि कृषी अधिकाऱ्यांना सुद्धा आपल्याला दोन दोन लाख रुपये पगार यात लक्षात ठेवा जर यांच्या जीवनामध्ये क्रांती झाली शेतकऱ्यांच्या आणि हा जर सुखी शेतकरी झाला तर हा शेतकरी लाखाचा पोषिंदा लक्षात ठेवा आणि जर शेतकरी जगला नाही तर तुम्हाला पगार मिळणार नाही जर आणण्यात मिळालं नाही तर आपण जगणार कसे आहोत याचा विचार आपण केला पाहिजे मी विधिमंडळामध्ये जातो कारण माझी जबाबदारी आहे की लोकांनी मला निवडून दिलं मी लोकप्रतिनिधी म्हणून महाराष्ट्राच्या विधानसभेत आमदार म्हणून काम करत असताना प्रशासकीय यंत्रणा आणि शेतकरी याच्यामध्ये कुठंतरी समेट घडणं हे काळाची गरज आहे हा मॅडम दुसरा कार्यक्रम आहे मागे गेल्या महिन्यामध्ये मा मी आपल्या एका कार्यक्रमाला आलो होतो आज दुसरा कार्यक्रम आहे याच्यावरनं लक्षात घ्या की मी स्वतः शेतकरी आहे आणि शेतकऱ्याची दुःख काय आहे शेतकऱ्याची व्यथा काय आहे याची जाण असणारा मी एक शेतकरी आहे आणि म्हणून या शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये पाणी त्याला मिळालं पाहिजे रस्ता त्याला मिळाला पाहिजे बियाणे त्याला मिळालं पाहिजे आज बाजारामध्ये या बियाणाच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांची फसवणूक होती आणि मग ते बियाणं मला माहितीये मी मॅडम पाठीमागे आल्यानंतर मी तुम्हाला सांगितलं होत की जे शेतकरी जे इथं आपण जे कृषी विभागाच्या ज्या लायसन देत आहे आपण देताना लायसन हे जे कृषीची दुकान कृषी कोण आहे अधिकारी कोण आहेत नाही इथे जे दुकाना म्हणजे जे कृषीच बिहणं दिलं जातं ते तालुका कृषी अधिकारी कुठे आहेत निगडे आहेत निगडे निगडे त्या निगड्यांना सांगा की चार किरता कुठे असू दे हे जे कृषी जे बियाणे विकणारे दुकान आहेत या दुकानामधून जे बियाणे जात आहे त्या बियाणा हे खरच ओरिजिनल बियाणं आहे का या कार्यक्रमाच्या का निमित्तानं मी जाहीर आपल्याला आवाहन करतो जर बियाणामध्ये बनावट सापडली तर तुमची गैर केली जाणार नाही एवढं लक्षात ठेवा तर माझ्याकडे काय माहिती आलेली आहे त्या माहितीच्या आधारे मी मॅडम आपल्यालाही सांगितलंय आणि मी आपल्यालाही सांगतो हे अभियान आणि या अभियानामधून जर आपण जनजागृती करत असाल तर शेत शेतकऱ्याच्या जीवनाशी आपण खेळू नका तो भोळा बापडा शेतकरी तो शेतामध्ये कष्ट करतो आणि कष्ट करत असताना त्या शेतकऱ्याला जर बियाणं पेरलं तर तो, तो चार चार सहा सहा महिने तर हातातल्या फोडाप्रमाणे आपल्या लेखराप्रमाणे ते पीक जपतो आणि त्या मिळतल्या मिळालेल्या पिकाच्या उत्पन्नातून जर माल बाग मार्केटमध्ये मा गेला तर त्याला दोन पैसे मिळतात आणि त्या दोन पैशातून तो आपली उद उदरनिर्वाह करतो जर आपण बनावट पद्धतीचं जर बियाणं त्याला दिलं तर त्याचं एक वर्ष खराब होतं आणि तो रस्त्यावर हो येतो पण मी कृषी अधिकाऱ्यांना सांगतो की आपण प्रत्येक दुकानामध्ये जावा आणि ते बियाण हे बियाण ओरिजिनल आहे का याची पहिली माहिती घ्या मी सोलापुराच्या जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा भेटून या बाबतीमध्ये विनंती करणार आहे की अचानक पद्धतीने या दुकानावरती धाडी टाका अंधारी धाडी टाकल्यानंतर जे चित्र समोर येईल तर तुम्हाला झेल चे हवा लागेल एवढं लक्षात ठेवा आणि म्हणून हा इशारा देतो तुम्ही सुधरून घ्या दुकानदाराने मी सुधारावं जे बियाणे विकते त्याने सुधारलं पाहिजे आणि कृषी अधिकारी असेल त्याला सुद्धा लक्षात आले पाहिजे की आपल्याला दोन लाखांची पगार एक लाखाची दीड लाखांची पगार असताना त्या दुकानदाराची कुठल्याही पद्धतीचं साठो ठेवू नका आणि शेतकऱ्याच्या जीवनाशी खेळू नका अशा पद्धतीचा इशारा या अभियानाच्या माध्यमातून मी आपल्याला देतो थोड्याच दिवसामध्ये जर आपल्या मध्ये बदल झाला नाही तर घाट आमदार राजीव एवढं लक्षात ठेवा पण हा शेतकरी जगला पाहिजे जर <सथ> हा शेतकरी जगल तर तुम्ही आम्ही जगणार आहोत मी या शेतकऱ्यांच्या बाबतीमध्ये मी अस्वस्थ करतो आणि कृषी विभागाच्या मॅडम हा दुसरा कार्यक्रम आहे मी आपल्यालाही विनंती करतो कृषी अधिकाऱ्यांना विनंती करतो की या तालुक्यामध्ये मुबलक प्रमाणामध्ये पाणी आहे आम्ही पाणी आणण्याचा प्रयत्न करतोय चाळीस वर्षांची सत्ता ज्यांच्या हातात होती त्यांनी या तालुक्यामध्ये पाण्याच्या बाबतीमध्ये हेळसण केली आता मला शेतकऱ्यांनी सत्कार केला दोन सत्कार झाले माझे एक आपण सत्कार केला आणि दुसरा सत्कार माझा मी आमदार फंडातून दहा लाख रुपये दिले म्हणून त्या शेतकऱ्याने केला हा सत्कार तुम्ही माझा करायला नाही पाहिजे होता कारण मी कर्तव्याची जपून करणारा कार्यकर्ता आहे दहा लाखाचा निधी दिला म्हणजे मी काय तुमच्यावर उपकार केलेले नाही पण तेच काम गेल्या आठ वर्षापूर्वी या गावातल्या तुमच्या राजकीय व्यवस्थेनं बंद ठेवलं होतं आणि तुमच्याची ती व्यवस्था खेळत होती गावातलं राजकारण तुम्हाला नडलं म्हणून तो रस्ता बंद होता पाठीमागे ज्या वेळेला मी पंधरा दिवसापूर्वी सावळेश्वरला आलो आईला देवींच्या जयंतीच्या निमित्तानं त्यावेळेला मला आपण सोंटके सांगितलं मॅडमने सांगितलं की आठ वर्षापूर्वीचा हा रस्ता तुमच्याच गावाच्या राजकारणामुळे तो रस्ता पाण्यात रस्ता बंद होता मी ताबडतोब त्या रस्त्याला दहा लाख रुपयाचा निधी दिला आणि तो रस्ता आता ताबडतोब एक पंधरा दिवसामध्ये पाऊस चालू आहे तो रस्ता चालू करा दुसरं एक निवेदन माझ्याकडे आलं की त्या निवेदनामध्ये मागणी केली त्या फुलामधून छतेवड्या पुलातून तुम्हाला जावं लागतं दोन तीन माणसं वाहून गेली मी एवढंच अस्वस्थ करतो निवेदन दिली मला शेतकऱ्यांनी दिलं माझ्या मतदार राजाने दिलं मायबाप जनतेने दिलं ताबडतोब ते पुलाचं काम करून त्या पुलाच्याही पद्धतीने निधीची व्यवस्था करण्याचं काम आमदार राजीव खरे केल्याशिवाय राहणार नाही आज आपण या शेतकऱ्याच्या जीवनामध्ये बदल करण्यासाठी कृषी विभागाला मी विनंती करतो सूचना करतो की आपण प्रामाणिकपणे हा मोहोळ मतदारसंघामध्ये आम्ही तर काम करतोय सरकारची विनंती करून जितका निधी आपण या शेतकऱ्यांसाठी आणता येईल तेवढं आणण्याचं काम मी आमदार म्हणून केल्याशिवाय राहणार नाही परंतु जे आपलं कृषी केंद्र आहे जी एकशे दहा एकर जमीन आहे त्या जमीनमध्ये जमिनीमध्ये या बियाणाच्या बाबतीमध्ये या शेतकऱ्याच्या जीवनाशी अमुख नगर असा बदल करणारी ज्या आपल्या कृषी खात्याच्या ज्या योजना आहेत त्या योजना प्रभावीपणे राबवण्याचं काम या कृषी अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे आपण या तालुक्यातले आता एक बागायतर आमचे शेतकरी आनंद वाटला मला आमच्या ताई आलेल्या त्यांच्या बरोबर ते केशस्वी पुरुषी मग राजा राणी हा? राजा राणी शेतकरी आपण आपण भाषणामध्ये तुम्ही सांगितलं मी खऱ्या अर्थानं तुम्हाला सांगतो ताई आहेत म्हणून तुम्ही हे करू शकला त्यांची खंबीर साथ तुम्हाला आहे म्हणून हे, हे तुम्ही करू शकला मी आमदार माझी सौभाग्यवती माझ्या पाठीशी आहे म्हणून मी आमदार होऊ शकलो आपण सगळे सहकारी आहेतच माझ्या परंतु माझ्या मी सकाळी निघाल्यानंतर रात्री एक वाजता दोन वाजता घरी जातो ती बिचारी सगळं काही करते सकाळी रात्रीचं जेवण दुपारचं जेवण असं म्हणून आपण जी काही प्रगती करतो त्याच्या माग आपला सिंहाचा वाट आहे महिलांचा सिंहाचा वाट आहे आणि म्हणून मी ताईंचंही अभिनंदन करतो आणि बांधवांनो आपण इथं उपस्थित सर्व राहिला शेतकऱ्यालाही माझी विनंती आहे की नवं नवं हे आपले शेतीच्या निगडीत असणारे जे काही आपलं उपाययोजना आहेत त्याच्यामध्ये आपण लक्ष घाला जर तुम्हाला कुठं अडचण पडली तर माझा नंबर आपल्याकडं असत मला ताबडतोब फोन करा की आमदार साहेब आम्हाला अशी अडचण आहे मी ताबडतोब तुमच्या अडचणीची निराकरण केल्याशिवाय राहणार नाही सोडवणूक केल्याशिवाय राहणार नाही आपण सर्व या अभियानाच्या माध्यमातून त्या कृषी अधिकाऱ्यांनी आमच्या पंधरा दिवसामध्ये मेहनत घेतली कष्ट घेतलं गेली पंधरा दिवस झालं सत्तर गावातून आपला प्रवास झाला आणि या प्रवासातून आपण कृषी अधिकारी आणि शेतकरी ते एकत्र येऊन एक चांगलं अभियान इथं राबवलं अशाच पद्धतीचे अभियान या तालुक्यामध्ये आपल्या वर्षेवर झाली पाहिजे जेणेकरून हा ता, तालुका आपला विकसित तालुका म्हणून पुढे आला पाहिजे आणि यासाठी जी काही मदत लागेल आम्ही आमदार म्हणून सरकारपशी कुठंही कमी पडणार नाही अशा पद्धतीचं आश्वासन मी या निमित्तानं देतो आपण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्व शेतकऱ्यांचं माझ्या सर्व सहकार्यांचं व सर्व अधिकाऱ्यांचं मनापासून आभार मानून मी आपले दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज Nou yeah, e.